भरतजींचं Gavakadchyavata ह्या चॅनलवरून माझी मुलाखत घेतली. माझी शाळा माझी आठवण, मला खूप आनंद झाला, कारण भरतजींमुळे माझ्या शाळेच्या लहानपणच्या आठवणी, शिक्षकांच्या आठवणी, गावाकडच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. खरं सांगू का, मी जो काही घडलो आहे गेले 52 वर्ष पंचांग दिनदर्शिका तयार करतो, खगोल अभ्यासक जो बनलो आहे ना तो गावामुळं. गावातील ते सुंदर आकाश, माझी शाळा, माझे शिक्षक आणि माझं गाव, माझे गावकरी यांनी जे मला घडवलं ना, त्यामुळेच मी आयुष्यात काहीतरी करू शकलो. खरं सांगतो मी, गावाकडच्या वाटा विसरता कामा नयेत आणि शाळेला तर विसरताच कामा नये, कारण शाळेने जे संस्कार घडवलेत ना त्यामुळेच आपण आयुष्यात काहीतरी करू शकतो. खरं म्हणजे माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं हे शिक्षण आपली शाळा देत असते. आणि आयुष्यात बरंच काही करायला पाहिजे, इतरांसाठी जगायला पाहिजे, इतरांच्या अपेक्षा पूर्ण करायला पाहिजे, हे मूलभूत शिक्षण शाळा देते, प्राथमिक शाळा देते. म्हणून माझी गावाकडची शाळा मला आठवते. आणि किती अभ्यास करावा लागतो, किती मेहनत करावी लागते. गावाकडची शाळा, तुम्ही जर गावाकडे शाळेत गेला असाल ना तरच तुम्हाला अनुभव असेल की खूप खूप मैलांनी चालत जायचं, पायात चपला नसायच्या, पाऊस, उन्हाळा, हिवाळा, ऋतूंची तमा नसायची. आणि गुरुजींवरती प्रेम, आपलं गुरुजींवरती प्रेम आणि गुरुजींचं विद्यार्थ्यांवरती प्रेम हे आत्ताच्या काळात सांगावं लागतं, दुर्मिळ झालं आहे. पूर्वीच्या काळी शिक्षकच तसे आम्हाला लाभले आणि त्यामुळेच आम्ही हे घडलो. म्हणून तुम्ही हे अवश्य वाहिनी पहा, Gavakadchyavata नेहमी पहा आणि माझी शाळा माझी आठवण हा विषय अतिशय पहा. इतके लोक कसे मोठे झाले आणि त्यांची शाळा कशी होती, त्यांचे अनुभव कसे होते, हे नुसतं पाहिलं ना तरी आपल्याला खूप शिकायला मिळतं. म्हणून अवश्य पहा Gavakadchyavata. आणि भरतजी, तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद.
भरत मोळवडे सर यांनी माझे 2 एपिसोडमध्ये केले होते आणि खरं सांगू, इतके सुंदर त्यांनी केले एपिसोड की अनेकांनी मला विचारलं की हे कोणी केलं आणि जे डॉक्युमेंटरी झालं ते इतकं उत्तम झालेलं आहे, त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो. आज ते अनेक जणांच्या मुलाखती घेतात, अनेक जणांनी त्यांना मुलाखती द्याव्या, कारण का माहिती आहे का, हे उत्तम पद्धतीने करतात आणि इतिहासाचं जतन असतं, एवढं लक्षात ठेवा. हे इतिहास जतन मोळवडे सर करतायत, ते महत्त्वाचं आहे आणि तुम्ही पण त्यांना सहकार्य करा. बघा भविष्यात बरंच काही घडेल.
नमस्कार, मी राजेश पिसाट. Gavakadchyavata, माझी शाळा माझी आठवण या सदरात भरत मोळावडे माझ्या काही विचार मांडण्याचा मी प्रयत्न केला आणि लोकांकडून पण त्याचा अतिशय प्रतिसाद चांगला आला आणि ह्याच्याबद्दल मी त्यांचा अतिशय आभारी आहे आणि त्यांना उत्तरोत्तर यशाच्या शिखराकडे न्यावं ही माझी देवापुढे प्रार्थना आहे. यामुळे मला माझ्या कामाच्या पावत्या मला लोकांपर्यंत पोचवता आल्या, त्याबद्दल त्यांना पण धन्यवाद.